घरच्या घरी कढईमध्ये केलेलं चिकन तंदूर बघा ना, आतपर्यंत मस्त शिजलंय आणि सोबतची ही तिखट हिरवी चटणी ती सुद्धा घरीच केली आहे. आता हॉटेलमध्ये जेव्हा चिकन तंदूर करतात तेव्हा ते तंदूरमध्ये भाजलं जातं, पण आज आपण घरच्या घरी कढईमध्ये करतोय ते सुद्धा अगदी त्याच चवीचं. मुख्य म्हणजे कढईमध्ये करून सुद्धा आतपर्यंत शिजतं. फक्त तुम्हाला काही टिप्स वापरायच्यात, मग पहिल्या प्रयत्नात तुम्ही सुद्धा उत्तम तंदुरी चिकन करू शकाल. त्यामुळं आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला करूया चिकन तंदूर.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त तंदूर चिकन कसं करायचं ते बघणार आहोत. याला चिकन तंदूर असंही म्हणतात. अगदी ढाबा किंवा हॉटेलमध्ये मिळतं ना, अगदी तसं मस्त स्मोकी फ्लेवर असलेलं छान असं मौसूद शिजलेलं. तर काय होतं ना, जेव्हा ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये हे केलं जातं तेव्हा ते तंदूरमध्ये तयार करतात, त्यामुळे ते परफेक्ट असं शेकलं जातं किंवा शिजलं जातं. पण घरामध्ये कुठं तंदूर आणायचा, तर आज आपण कढईमध्येच अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप सुटसुटीत चिकन तंदूर कसं करायचं ते बघणार आहोत. ते चिकन अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजावं, त्याला तो स्मोकी फ्लेवर यावा म्हणून काय करायचं यासाठी अगदी टिप्स सांगितल्यात, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिली स्टेप, आपल्याला चिकनचं पहिलं मॅरिनेशन करायचं आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर चिकन तंदूरसाठी तुम्हाला चिकनच्या दुकानामध्ये तुम्ही जर म्हणाला की आम्हाला तंदूरसाठी हवंय तर असे पीस मिळतात, ज्याला असा लेग पीस आणि थाय पीस जोडलेला असतो या पद्धतीचे, किंवा तुम्ही हवं तर असे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. मी असे अख्खे पीसेस असेच घेतलेत, 3 पीस घेतलेले आहेत. याला मी स्वच्छ धुतलं आणि चांगलं निथळून घेतलंय. असं वजनाने म्हणायला गेला ना तर हे अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त आहेत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर आपली पहिली स्टेप, आपल्याला चिकनचं पहिलं मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी पहिली टिप म्हणजे चिकन आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे आणि चांगलं निथळायचं आहे, याला खूप पाणी ठेवायचं नाही. आणि दुसरी टिप म्हणजे चिकन आतपर्यंत छान असं शिजावं त्यासाठी याला असे कट्स देऊन घ्यायचे आहेत. हे बघा, हे दुकानामध्ये तुम्ही सांगितलं ना ते सुद्धा देऊन देतात, किंवा तुम्ही घरी आणल्यानंतर दोन्ही बाजूला असे कट मारून घेऊ शकता. यामुळे काय होतं, चिकन आतपर्यंत शिजलं जातं. आता याचं मॅरिनेशन करू, त्यासाठी याला लावायचं आहे लिंबाचा रस, आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण पेस्ट ताजी वापरायची आहे, मग बघा चव किती छान येते. मीठ, हळद आणि बेडगी मिरची पावडर. तुम्हाला वाटलं तर याला रंगसुद्धा लावू शकता, मी नाही लावत आहे. आता या चिकनला हे सगळे जिन्नस चांगले लावून घ्यायचे. जे आपण कट दिलेले असतात ना त्याच्या आतमध्ये सुद्धा मसाला लावून घ्यायचा. तर सगळं साहित्य आपण चिकनला व्यवस्थित लावून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला अर्धा तास मुरू द्यायचं. तर चिकनचं पहिले मॅरिनेशन करून अर्धा तास होत आलेला आहे. आता आपली दुसरी स्टेप, चिकनचं दुसरं मॅरिनेशन करू. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर आपल्याला लागणार आहे 2 टीस्पून तेल, 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि 0.75 कप ताजं आणि घट्ट दही घ्यायचं आहे. लक्षात घ्या, दही घट्ट घ्यायचं, पाणी पाणी असलेलं दही घ्यायचं नाही. जर दह्यामध्ये खूप पाणी असेल तर ते थोडंसं निथळून घ्या, हवं तर कापडावर निथळायला ठेवा आणि घट्ट दही 0.75 कप मोजून घ्या. आता इथं एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये घेऊया तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स न वापरता काढलेलं आहे. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यामध्ये घालायची बेडगी मिरची पावडर. तुम्हाला जर रंग घालायचा असेल खाण्याचा तर या स्टेजला घाला. आता याला मिक्स करूया. तेल आणि मिरची पावडर मिसळून घेतली. यामध्ये घालूयात घट्ट दही, आलं लसणाची पेस्ट आणि सगळे पावडर मसाले, जिरेपूड, चाट मसाला, गरम मसाला पावडर, मीठ. लक्षात घ्या, आपण चिकनला मीठ लावलं त्या अंदाजाने मीठ घालायचं आणि धणेपूड. आता या सगळ्याला चांगलं मिक्स करूयात आणि हे दही चांगलं फेटून घेऊ. हे बघा, हे असं घट्ट हवं, अजिबात पाणी पाणी सुटलेलं नसावं. दुसरीकडे आपलं चिकनसुद्धा चांगलं मुरलंय. आता हे दह्याचं मिश्रण या चिकनला चांगलं लावून घ्यायचं. बरेच जण काय करतात, अगदी सगळं आपण पहिल्यांदा जे घातलं ना साहित्य, ते सगळं साहित्य सुरुवातीलाच दह्यात घालतात आणि मग ते चिकनला एकदाच लावतात, 2 मॅरिनेशन्स करत नाहीत. तुम्हाला तसं करायचं आहे, वेळ कमी आहे तरी पण चालेल. आणि मग हे सगळं लावून त्याला तासभर मुरत ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा भाजून घ्यायचं. फक्त जर तुम्ही दही लावून मॅरिनेट करताय तर हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग याला पाणी सुटेल आणि मग हवं तसं शेकलं जाणार नाही. तर सगळ्या चिकनला आपण हे दुसरं मॅरिनेशन लावून घेतलंय, लगेच याला भाजून घेऊ. तर आता हे आपल्याला तंदूरसारखंच भाजून घ्यायचंय. तर इथं मी काय केलंय, कढई घेतली आहे. कढई शक्यतो अशी घ्या की जी तुम्ही खूप जास्त वापरत नाही, तुम्हाला त्याच्यात फार भाजी करावी लागत नाही, किंवा केक वगैरे बेक करण्यासाठी आपण कसं एक वेगळी कढई ठेवतो किंवा कुकर असतो, तसं कुकर किंवा कढई घ्यायची. आता याच्यामध्ये मी काय केलंय, हे एक वायर स्टँड ठेवलंय स्टीलचं. आता गॅस मी सुरुवातीला मोठाच ठेवलाय. आता या स्टँडवर आपल्याला हे चिकन टाकायचं आहे. जेवढे बसतील तेवढे पीस आपण टाकून घेऊया.
2 पीस बसले. आता याच्यावर झाकण द्यायचं. झाकण असं घट्ट असावं, तुम्ही पाहिजे तर याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवा आणि याला एकदम कमी आचेवर 20 मिनिटांसाठी असंच बेक होऊन द्यायचं. बेक किंवा भाजून घ्यायचं. तुम्हाला अगदीच वाटलं की वरच्या बाजूने नीट भाजला जात नाही तर 10 मिनिटांनी तुम्ही याला उलटून घेऊ शकता. तर आता गॅस एकदम कमी करूयात आणि याला 20 ते 25 मिनिटांसाठी किंवा चिकन आतपर्यंत शिजेपर्यंत बेक करू. तुम्ही जर लहान लहान पीसेस ठेवणार असाल तर वेळ कमी लागू शकतो. आणि हो, जर तुम्हाला हे कुकरमध्ये करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कढई नको आहे, कुकर हवा आहे, तर सेम असंच कुकरमध्ये एखादं उंच स्टँड ठेवायचं, त्यावर चिकन ठेवायचं, कुकरची शिट्टी आणि त्याचं रिंग काढायची आणि त्याला असंच 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर बेक करायचं. तर बरोबर 20 ते 25 मिनिट मी याला ठेवलं होतं. फक्त मी काय केलं, 10-15 मिनिटांनी याला उलटून घेतलं होतं. गरज नाही पडत पण उलटायचं तुम्हाला जर अगदी वाटलं तर. आता याला फक्त सुरीने चेक करू. तर हे बघा, हे छान शिजलंय, अजिबात कच्चं नाही आहे. नाहीतर बघा बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळी करतो ना त्यावेळी आतमध्ये बघा कच्चं राहतं. कधी कधी तर हॉटेलमधलं सुद्धा कच्चं असतं. मी बऱ्याचदा हे एक्सपिरियन्स केलं आहे. आता इथे मी बटर घेतलं आहे, हे बटर या चिकनला असं लावून घ्यायचं. ते असं खारट बटर असतं ना, ते खूप भारी लागतं ज्यावेळी आपण हे खातो ना भाजून तेव्हा. तुमच्याकडे जर बटर नसेल तर काय करायचं, तूप लावलं तरी चालेल. तर याला बटर लावलं आहे सगळीकडून, हवं तर तुम्ही उलटूनही लावू शकता. गॅस करूयात बंद आणि याला बाहेर काढून घेऊ. तर आपलं 2 पीस आपण कढईमध्ये बेक केले, तिसरा मी आता बेक करायला ठेवला आहे त्याच कढईमध्ये. आता आपण चिकन शिजवून तर घेतलेलं आहे, पण याला आता भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तो स्मोकी फ्लेवर येण्यासाठी इथं मी गॅसवर अशी जाळी ठेवली आहे. या जाळीवर आपल्याला हे चिकनचे पीसेस असं छान त्याच्यावर ग्रिल मार्क्स येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मी मोठाच ठेवते आणि फक्त काय करायचं, याला मध्ये मध्ये उलटून पालटून घेत घेत याला छान भाजून घेऊ. असं केल्याने काय होतं, तो स्मोकी फ्लेवर याला येतो. तर याला मी दोन्ही बाजूने असं मस्त 1-2 मिनिटांसाठी भाजून घेतलंय. बघा मस्त ग्रिल मार्क्स आलेत. आता याला पुन्हा ताटामध्ये काढून घ्यायचंय. येस, आणि याला बटर लावायचं. आपण फूड कलर यामध्ये घातला नाही, त्यामुळे याचा रंग काय असा हॉटेलमध्ये असतो तसा एकदम लाल बुंद नाहीये, पण तुम्हाला फूड कलर वापरायचा असेल तरी चालेल. मग बघा अगदी हॉटेलमध्ये असतं ना तसं दिसेल. दुसऱ्या बाजूने सुद्धा बटर लावून घेऊ. तुम्हाला जर पाहिजे तर याच्यामध्ये तुम्ही कोळसा जाळून त्याच्यावर थोडंसं तूप टाकून 1-2 मिनिटांसाठी याला झाकून ठेवू शकता, म्हणजे मग काय त्या तुपाचा फ्लेवर याला लागेल. आहा, तर हे मस्त आपलं चिकन तंदूर तयार झालेलं आहे. तर आपलं चिकन तंदूर तयार झालंय. आता यासोबतची मस्त ती अशी तिखट पुदिन्याची चटणी असते ना, ती करूयात. त्यासाठीचं साहित्य बघा. 1 कप कोथिंबीर घेतली आहे, त्यासाठी अर्धा कप पुदिन्याची पानं घ्यायची, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा ते 1 इंच आलं, 2 टेबलस्पून ताजं दही, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, अगदी पाव चमचा साखर, ती स्ट्रॉंगनेस बॅलन्स करते, आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्सरमध्ये टाकायचं. एकतर अगदी थोडंसं थंडगार बर्फाचं पाणी घालायचं किंवा 2 आईस क्यूब्स घालायचे आणि याला मिक्सरमधनं बारीक करायचं. खूप पाणी घालू नका किंवा खूप जास्त आईस क्यूब्स घालू नका, नाहीतर चटणी पातळ होईल. याला बारीक करून घेऊ. आणि हे बघा, आपली ही मस्त हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार झाली. तर आपलं चिकन तंदूर तयार आहे, चटणी तयार आहे. आता हे सर्व कसं करायचं, तर चिकन तंदूर सर्व करायचं, त्याच्यावर असं लिंबू पिळायचं आणि ते सगळं लिंबू असं लावायचं त्या चिकन तंदूरला आणि चटणीमध्ये बुडवून खायचं. सोबतीला कांदा घ्या, त्याला तिखट मीठ लावून अशा रिंग्स घ्या, खूप भारी लागतं. हॉटेलमध्ये आपण असंच खातो की नाही? तर इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरा, जसं की चिकनला मॅरिनेट करताना दही कसं घ्यायचं वगैरे वगैरे, या सगळ्या टिप्स वापरा आणि बघा काय सोप्या पद्धतीने आपण हे मस्त चिकन तंदूर तयार केलं. बघितलं किती सोपं आहे. चिकनचे 2 मॅरिनेशन्स करायचे किंवा एकच करा, फ्रीजमध्ये ठेवा आणि याला एकदम मंद आचेवर 20 मिनिटं बेक करा आणि त्यानंतर भाजून घ्या. झालं की आपलं चिकन तंदूर तयार. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. काही कमेंट्स किंवा तुमचे डाऊट्स असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.